नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजार, मुंबई कांदा बाजार, लासलगाव कांदा बाजार, पारनेर कांदा बाजार, संगमनेर अहिल्यानगर कांदा बाजारभाव, त्याचबरोबर जुन्नर आळेफाटा कांदा बाजारभाव, नाशिक लासलगाव निफाड कांदा बाजारभाव, पिंपळगाव बसवंत कांदा बाजारभाव, सटाणा कांदा बाजारभाव. गेल्या काही दिवसांपासून आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. जवळजवळ खरीपातील सर्व पिकांचं नुकसान झाले आहे. 60% क्षेत्रफळावरती 14 लाख हेक्टरवरती महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या आता अशा नुकसानग्रस्त झालेल्या पिकांमुळे पुढील बाजारभावाची गणित काय असणार आहे, चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा मार्केटची अपडेटेड रेट. कांदा बाजारभाव आज सर्वाधिक मिळाला चंद्रपूरमध्ये 3000 ते 3200 रुपयापर्यंत, सोलापूरमध्ये 2500 रुपये आहे आणि इतर सर्व ठिकाणी 1000 ते 2200 2300 रुपयापर्यंत टॉप क्वालिटीचा आजचा कांदा बाजारभाव अपडेटेड रेट. सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी अपडेटेड रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट 13,800 क्विंटल अवकाळी 500 रुपये ते 2250 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत मार्केट सरासरी दर 5 रुपये ते 22.5 रुपयापर्यंत Pimpalgaon Baswant top quality market rate. Sangamner market 6,810 quintal अवकाळी 1000 ते 2150 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर मार्केटमध्ये सरासरी दर 10 रुपये ते 21.5 रुपये संगमनेर मार्केटचा आजचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट आहे चंद्रपूर मार्केट 480 क्विंटल अवकाळी 1500 ते 3400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर 15 ते 34 रुपयापर्यंत चंद्रपूर या ठिकाणचा लेटेस्ट कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे पुणे मार्केट 3800 क्विंटल अवकाळी 1000 ते 2400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केटमध्ये सरासरी दर 10 रुपये ते 24 रुपयापर्यंत पुणे या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट रेट सांगता येतो. पारनेरमध्ये 3900 क्विंटल अवकाळी 800 रुपये ते 2300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पारनेर शहरामध्ये सरासरी 8 रुपये ते 23 रुपयापर्यंत पारनेर या शहराचा लेटेस्ट आजचा कांदा मार्केटचा अपडेटेड रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट रेट पाहिला कोल्हापूर 1800 रुपये, सांगली 1800 रुपये, पुणे पिंपरी 1600 रुपये, त्याचप्रमाणे पारनेर 1800 ते 2000 रुपये प्रति क्विंटलचा आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट, कांदा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेटेड रेट पाहायला मिळतो. तसेच महत्त्वाचे मार्केट अकलूज 1700 ते 2000, सातारा 1700 ते 2000 रुपयेपर्यंत, पुणे मोशी 1000 ते 1500 रुपये, पुण्यामध्ये 1400 ते 1700 1800 रुपयापर्यंत टॉप क्वालिटीचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट आजचा बाजारभाव आपल्याला दिसत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी बघितलं आपण तर वाईमध्ये 1800 ते 2000, कामठी 2000 ते 2200, जुन्नर होतो 1700 ते 2000 रुपये, रामटेक 1500 ते 1800 रुपयापर्यंत आजचा कांदा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट आहे. इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा चंद्रपूरमध्ये 2500 ते 3000, त्याचबरोबर नागपूरमध्ये 2000 ते 2200 रुपये, हिंगणामध्ये 2000 रुपये, पुणे मोशी 2000 ते 2500 3000पर्यंत बाजारभाव आहे. लेटेस्ट कांदा मार्केटचे अपडेटेड रेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल.